तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता 5वी. उपघटक संख्यांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित रूप. उदाहरण 45,863 यामध्ये स्थानिक संख्या पाहूया. 3ची स्थानिक किंमत 3 आहेत, 6ची स्थानिक किंमत 60 आहेत, 8ची स्थानिक किंमत 800 आहेत, 5ची स्थानिक किंमत 5000 आहेत आणि 4ची स्थानिक किंमत 40,000 आहेत. आणि दर्शन किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. प्रश्न पहिला, 47,59,321 मधील 7ची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणती? योग्य ते पर्यायातून शोधा. अ 7 लक्ष, ब 7 गुणिले 1 लक्ष, क 70,000. 1 अयोग्य, 2 ब योग्य, 3 अ आणि ब योग्य, 4 अ आणि क योग्य. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 अ आणि ब योग्य. स्पष्टीकरण पाहूया. 7 हा अंक लक्षस्थानी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत बरोबर 7 गुणिले 1 लक्ष बरोबर 7 लक्ष, म्हणून अ व ब दोन्ही योग्य पर्याय, म्हणून उत्तर बरोबर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दुसरा, 57,32,479 मधील सर्वात कमी स्थानिक किंमत असलेला अंक कोणता? 1 2, 2 9, 3 4, 4 3. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 9. स्पष्टीकरण पाहूया. एकक या स्थानाची किंमत सर्वात कमी असते म्हणून एकक स्थानावरील 9 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न तिसरा, 2,34,65,789 मधील कोणत्या अंकाची दर्शनी किंमत सर्वात कमी आहे? 1 9, 2 8, 3 6, 4 2.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 2. स्पष्टीकरण पाहूया. कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत ही तोच अंक असते, म्हणून दिलेल्या संख्येतील सर्वात लहान अंक 2 हा आहे. तो जरी कोटी स्थानावर असला तरी त्याची दर्शनी किंमत 2च आहे, म्हणून सर्वात कमी दर्शनी किंमत असलेला अंक 2 आहे. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, 5 10,000 अधिक 22,000 अधिक 8 बरोबर किती? 1 72,000, 2 72,008, 3 52,208, 4 50,228. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 72,008. स्पष्टीकरण पाहूया. द म्हणजे दशक म्हणजे 1 शून्य टेकवायचे, शतक म्हणजे 2, हजार म्हणजे 3 शून्य, 10,000 म्हणजे 4 शून्य. मग आता 5 10,000 म्हणजे 5वर 4 शून्य अधिक 22,000 म्हणजे 22वर 3 शून्य अधिक 8 यांची सर्वांची बेरीज केली. बेरीज येते 72,008. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न पाचवा, 34,942 मधील 4 या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज किती? 1 8, 2 16, 3 4040, 4 4004. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 4040. स्पष्टीकरण पाहूया. 4 अंक हजार आणि दशक स्थानी आला आहे, म्हणून त्याच्या स्थानिक किमती 4000 व 40 अनुक्रमे आहेत, म्हणजे त्याची बेरीज 4000 अधिक 40 बरोबर 4040. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न सहावा, 14,35,27,809 मधील 9ची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती? 1 9, 2 90, 3 18, 4 0.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 0. स्पष्टीकरण पाहूया. एकक स्थानच्या अंकाची स्थानिक दर्शनी किंमत सारखीच असते. 9 हा अंक एकक स्थानी आहे, म्हणून 9ची स्थानिक दर्शन किंमत सारखीच, दर्शनी किंमत सारखीच असल्याने त्यातील फरक 0 आहे. फरक म्हणजे वजाबाकी केली असता 9मधून 9 गेले, राहिले 0, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न सातवा, 85,204मधील दश हजार व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? 1 80, 2 0, 3 8, 4 16. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 0. स्पष्टीकरण पाहूया. दश हजार स्थानचा अंक 8 व 8ची स्थानिक किंमत 8वर 4 0 टेकवायचे म्हणजे 80,000 व दशक स्थानचा अंक 0, मग शून्यची स्थानिक किंमत 0 म्हणजे 80,000 गुणिले 0 बरोबर 0, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न आठवा, 5 स्टार आहे बघा. या 5 अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या सर्वांच्या दर्शनी किमतीची बेरीज 35 आहे. या संख्येतील हजार व एकक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 1 0, 2 6993, 3 7007, 4 49. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 6993. स्पष्टीकरण पाहूया. दर्शनी किमतीची बेरीज 35 आहे, तसेच संख्येतील अंक 5 आहेत आणि ते अंक समान आहेत. प्रत्येक स्थानातील अंक बरोबर 35 भागिले 5 करायचं, भागाकार येतो 7, म्हणून ती संख्या 77,777 म्हणजे 7777. हजार स्थानावरील 7ची स्थानिक किंमत 7वर 3 0 टेकवले म्हणजे 7000 व एकक स्थानावरील 7ची स्थानिक किंमत 7, म्हणजे या 7000तून 7 वजा केले, वजाबाकी केली, उत्तर येते बघा 6993, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2.
प्रश्न नववा, 3 दश हजार अधिक 4 लक्ष अधिक 27 शतक अधिक 5000 अधिक 62 दशक बरोबर किती? 1 34,27,562, 2 4,32,762, 3 4,38,320, 4 47,73,620. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 4,38,320. स्पष्टीकरण पाहूया. 3 दश हजार म्हणजे 3वर 4 शून्य टेकवायचे, 4 लक्ष म्हणजे 4वर 5 शून्य टेकवायचे, 27 शतक, शतक म्हटलं की 2 शून्य टेकवायचे 27वर, 5000 म्हणजे 5वर 3 शून्य, 62 दशक म्हणजे 62वर 1 शून्य. या सर्वांची बेरीज केली असता बेरीज येते बघा 4,38,320. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दहावा, 7 लक्ष 7 ही संख्या अंकात लिहिताना एक शून्य कमी दिले तर उत्तर कितीने चुकेल? 1 63 लक्ष, 2 6300, 3 63,000, 4 6,30,000. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 6,30,000. 7 लक्ष 7 हे आपण अंकात लिहिले, एक शून्य कमी दिल्यावर होणारी संख्या ती आहे 70,007. दोन्हीतील फरक म्हणजे वजाबाकी केली असता आपण ती वजाबाकी येते बघा 6,30,000. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 11वा, 93,42,185 मधील 4 व 5 या अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? 1 2 दशक, 2 2 दश हजार, 3 2 दशलक्ष, 4 2 लक्ष.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 2 लक्ष. स्पष्टीकरण पाहूया. 4ची स्थानिक किंमत म्हणजे 4वर 4000, म्हणजे 4वर 4 शून्य टेकवले. 5ची स्थानिक किंमत म्हणजे 5. मग या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दहा, 40,000 गुणिले 5 बरोबर 2 लक्ष बरोबर 2 लक्ष. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 12वा. 5 स्टार आहे 4 स्टार 39 मध्ये स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक 19,800 आहे, तर तो अंक कोणता? 1 2, 2 3, 3 4, 4 5. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 2. स्पष्टीकरण पाहूया. दिलेल्या फरकातील सर्वात डावीकडील अंकात 1 मिळवल्यास येणारा अंक स्टारच्या जागी असतो, म्हणून स्टारच्या जागी 2 हा अंक येईल. 1 अधिक 1 बरोबर 2. स्टारच्या जागी येणारा अंक बरोबर 2 आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1.